तुमचं सगळं बोलणं ऐकतोय. त्याचं तुमच्यावर एकदम बारीक लक्ष आहे. काय कोण? सविस्तर सांगतो. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्यासोबत असणारा तुमचा मोबाईल तुमचं सगळं बोलणं ऐकतो. म्हणजे काय, एखाद्या शूज बद्दल, एखाद्या प्रॉडक्ट बद्दल किंवा एखाद्या सर्व्हिस बद्दल आपण चर्चा करतो आणि मोबाईल ओपन करताच त्याबद्दलचे ऍड्स आपल्याला मोबाईलवर दिसू लागतात. असं तुमच्यासोबत देखील झालंय का? हा एक सिक्युरिटी ब्रीचचा प्रकार आहे. म्हणजे तुम्ही जे काय बोलताय ते तुमचा मोबाईल सगळं ऐकतो आणि तुमची सगळी इन्फॉर्मेशन सगळ्या ऍप्सला पाठवतो. पण आता हे थांबवता येणार. त्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये ज्या मेल आयडीने लॉग इन आहात तो लॅपटॉप किंवा पीसीवर ओपन करायचा. त्यानंतर तुमच्या प्रोफाईल फोटोवर क्लिक करून मॅनेज your Google अकाउंटवर क्लिक करायचं. त्यानंतर सिक्युरिटी ऑप्शनवर क्लिक करायचं. तिथे तुम्हाला थर्ड पार्टी ॲप्स आणि सर्व्हिसेस दिसतील. त्यावर क्लिक करून मग नको असलेल्या ॲप्सवर किंवा सर्व्हिसेसवर क्लिक करून खाली दिसणाऱ्या रिमूव्ह ऑल कनेक्शनवर क्लिक करायचं. झालं, एवढं सोपं होतं. पण ही प्रोसेस एवढ्यावर थांबत नाही, तर तुम्हाला मागे येऊन डेटा अँड प्रायव्हसीवर क्लिक करायचं. त्यानंतर खाली स्क्रोल करून वेब अँड ॲप ॲक्टिव्हिटीवर क्लिक करायचं आणि तिथे इन्क्लूड व्हॉइस अँड ऑडिओचा ऑप्शन चालू असेल तर तो बंद करायचा. झालं एकदाच. आता सहसा तुम्ही बोललेल्या गोष्टी तुमच्या मोबाईलवर दिसणार नाहीत. त्यामुळे ही सेटिंग आत्ताच तुमच्या मोबाईलमध्ये करून घ्या आणि ही रील तुमच्या सगळ्या जवळच्या मित्रांना पाठवा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.